तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि मुलं आता पिकनिकला चाललेले आहेत पहा. तर पहा आता मुलांची ट्रिप चाललेली आहे. तर अचानकच ट्रिप ठरली होती. Bye bye. Om Sairam. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकता. पावसाचे दिवस चालू आहे, त्यामुळं निसर्गरम्य असे वातावरण बाहेर तयार झालेले आहे आणि बँगलोरमध्ये दररोज पाऊस होतो, त्यामुळं इतकी हिरवीगार अशी झाडी तयार झालेली आहे आणि किती वेळेस या झाडांना पाहावे इतकं मनच भरत नाही, इतके वेळेस मी पाहत राहत असते. तर आपण आता गावाकडे गेल्याच्या नंतर आपलं तुळशीचं झाड एकदम वाळून गेलेलं होतं, तर मी थोडंसं बीज ठेवलं होतं तुळशीचं. तर अशा पद्धतीचं दोन दोन पानावर आपले तुळशीचे रोपटे आलेले आहेत मस्त असे. काय रे, हं? काय करतो? ऊन लागतं इकडून, ती खिडकी बंद कर आणि पडदा लोटून घे.
कशाला?
ऊन पडतंय ना.
मग तुझा फोनच आहे.
हां.
मग फोन गेला मग तुटू जाईल.
हां.
मग सोनू दादा तुला नवा फोन नाही घेणार.
हां.
हा.
कुठे खेळायला जायचं तुला?
खेळायला नाही.
तू काय खेळतो?
एरोप्लेन.
एरोप्लेन उडतं का तुझं एरोप्लेन?
हे बघ किती दूर होतं.
किती? अरे वा वा वा, खूपच दूर जातं रे.
मग छोटं खालील्यावर मग दूर जातो.
हा.
हा.
अरे वा वा, किती लांब गेले रे बाबा.
तिला हवा द्यावं लागल.
हवा द्यावा लागेल का? दाखव कसं बनवलंय तू. कोणी बनवलं हे एरोप्लेन?
काही नाही.
ताईने बनवलं. तुला नाही येत? छान बनवलंय रे.
नाही. मग तर दूर पण जातो. हे बघ, एकला खालीला, एकला उभाला.
दूर पण जातं का? हां. हां.
हे बघ.
हां.
आणि इकडं मला इथं फिरायचं.
हां. हां, फेक.
आल्या भीतापाशी इकडं.
हां. तर काल रात्री पाऊस झालेला आहे आणि इथं पाणी साचलेलं आहे. तर ओम आणि ओमचे मित्र पहा कसे पाणी खेळत आहे. त्यांना खूपच मज्जा वाटत आहे. चिखलही खेळते तर पाणी उडीत एकमेकाच्या अंगावर.
तर सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि ओम आता आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि त्याचा ट्युशनचा बी टाईम झालेला आहे. तर म्हटलं आता ओम तू आता ट्युशनला जा. तर ओम म्हटला की ठीक आहे, आता मी ट्युशनला जातो. आणि तो काय रडत बिडत नाही, काही नाही. तिथं बी ट्युशनमध्ये खूप मुलं येतात, त्यामुळं त्याला बी इंटरेस्ट यायला लागलेला आहे. ट्युशनमध्ये जाऊन अभ्यास करायचा, जेवढा होमवर्क दिलेला असेल तेवढाही होमवर्क तो कंप्लीट करून घेतो. म्हणजे तंगबिंग काही करत नाही, त्याच्याच मनाने करतो. कारण की क्लासमध्ये त्याचे टीचर बिलकुलही रागवत नाही आणि ती प्रेमाने सांगते, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टी टीचरच्या तो ऐकत असतो. का काय करतो पिल्लू?
हे बघ.
काय आहे?
सॉक्स.
नवीन सॉक्स घेतले तू?
हा.
घातले पण बाबाने घेतले होय?
बाबानी. हा.
कोणासाठी?
ते बॅटमॅन नाही का सॉक्स, ते हलून गेलं, मग दुसरे सॉक्स घेतले.
हां हां, बर, मला देतो?
मग माझे जवळ सॉक्सच नव्हते, मग मी पिंक वाला सॉक्स घातलं, पण ते माझं लई टाईट होतो.
हां, टाईट झालं होतं का म्हणून हे घेतलं का?
हा. हा.
अरे वा वा, छान आहे बाबा. मला देतो?
आले तुझं टाईट नाही फाटन.
<laughs> माझ्या पायाला येणार नाही होय?
नाही.
बर, आता तू काय कर, खेळतो का?
हा.
हां, अरे पडशील तसं स्लाईड करतोय.
हा.
अरे बापरे. आठवड्यातून एकदा तरी स्वयंपाकघर साफ करत असते आणि कमी वेळामध्ये आपलं स्वयंपाकघर कसं साफ करायचं आणि एकदम क्लीन राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर आपण या कपाटामधले पूर्ण डबे खाली घेऊन आपल्याला हे पूर्णपणे डबे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि पूर्ण कपाट आपण आता मोकळे करून घेऊया. हे कपाटही पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे. कॉक्रोच झुरळ काही होऊ नये त्यासाठी आपल्याला स्प्रे कोणता मारायचा हेही दाखवणार आहे. सर्वात आधी आपण आता सर्व डब्यामधलं सामान काढून घ्यायचं आणि सगळे एकदाच डबे क्लीन करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण सगळे डबे एकदाच भरून घेऊ शकतो. त्यामुळे मी पूर्ण हे रिकामं करून घेतलेलं आहे. तर इथले आता न्यूजपेपर तेही खाली करायचे आणि झाडून घ्यायचं, म्हणजे जाळी कॉक्रोच काही असेल ते पूर्णपणे निघून जाते. कपाटामध्ये मी न्यूजपेपर टाकत असते. न्यूजपेपर टाकण्याचे फायदे असे आहेत की आपण जर एखादी बॉटल तेलाची असेल किंवा तेलकट जर हात लागलेला इकडे तिकडे असेल तर तो फक्त न्यूजपेपरच तेलकट होतो, दुसरीकडे कुठेही तेलकट होत नाही. तर हा न्यूजपेपर टाकण्याचा फायदा आहे. तर आपण आता हे पूर्ण कप्पे झाडून घेतलेले आहेत. किचन वाट्यावरची जी समोरची भिंत आहे ती भिंत पूर्णपणे आपण जेव्हा भाज्याला तडका मारत असतो त्यावेळेस पूर्णपणे ही तेलकट झालेली असते आणि झाडूने पूर्णपणे झटकून घेतल्याच्या नंतर झाडू हा पूर्णपणे तेलकट होऊन जातो. झाडूही आपल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायचा आहे.
तर हे कपाट आपल्याला आता डेटॉलच्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. तर आपण आता ओला कपडा करून घेतलेला आहे, त्याने आपण आता पुसून घेऊया. म्हणजे जे छोटे छोटे जे कॉक्रोच असतात ते बिलकुलही कप्प्यामध्ये होणार नाहीत. तर या प्लॅस्टिकच्या डब्यामधलं पूर्ण सामान आपण आता काढून घेतलेलं आहे आणि हे डब्बे पूर्णपणे आपण आता क्लीन करून घेऊया. तर हे प्लॅस्टिकचे डब्बे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत आणि सहा डब्याचाच हा सेट भेटतो आणि जास्त दिवसही हे डब्बे टिकतात. आणि प्लॅस्टिकचे डब्बे घेण्याचे कारण असे की त्यामध्ये जेव्हा आपण सामान भरून ठेवतो ते सामान आपल्याला बाहेरून दिसतं आणि आपलं सामान किती आहे, संपलं की नाही हे बी कळतं. त्यामुळं ह्या डब्यांचा खूप सारा फायदा आहे आणि जास्त दिवसही डब्बे टिकतात आणि जास्त रेट पण नाही. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपण आता डबे क्लीन करून घेऊया आणि हे डबे पूर्णपणे वाळल्याच्या नंतरच यामध्ये सामान भरून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपले आता डबे क्लीन करून झालेले आहेत. तर या डब्यामधलंही पूर्ण सामान मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये पुड्या बांधून ठेवलेल्या आहेत आणि एकदाच म्हटलं आपण साऱ्या डब्यांची क्लिनिंग व्यवस्थित होईल, त्यामुळं मग सारेच मोकळे करून घेतले. आणि आज दुपारचं वेळ आहे, टाईम पण आहे आणि निवांतही आपण साफसफाई करू शकतो. तर अशा पद्धतीने पूर्ण आपण आता डबे इथलेही क्लीन करून घेऊया. तर हे डबे मी लहान मोठ्यांचा पाच डब्यांचा सेट आहे, म्हणजे एकात एक हे डबे बसू शकतात. तर अशा पद्धतीने आपण जर एकात एक जर घातले तर ते उगाच छोटुले डबे दिसतात. आता मी कपाटामध्ये टाकण्यासाठी परत नवीन न्यूजपेपर घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे डबल, म्हणजे तो जमाही झाला नाही पाहिजे आणि व्यवस्थित असा दाबून घ्यायचा, म्हणजे डबा आपण बाहेर काढताना किंवा ठेवताना हा न्यूजपेपर जमा बिलकुलही झाला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व कप्प्यामध्ये न्यूजपेपर ठेवून घेऊया आणि त्यानंतर जे आपण डबे क्लीन करून घेतलेले आहेत पूर्णपणे पुसून सुकलेले डबे आपण आता व्यवस्थित सामान भरून व्यवस्थित आपण आता ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पूर्ण सामान आपण व्यवस्थित कपाटामध्ये लावून घ्यायचं आहे. तर आपली आता सारी क्लिनिंग झालेली आहे आणि जे किचन ओटा आहे तो डेटॉलच्या पाण्याने आपण आता पुसून घेऊया. तर डेटॉलच्या पाण्याने पुसल्याच्या नंतर कसल्याही प्रकारचा कुबट वास येत नाही आणि ज्या छोट्या जे लाल मुंग्या असतात त्या बिलकुलही होत नाही, कॉक्रोच झुरळ येत नाही. तर न चुकता मी डेटॉलच्या पाण्यानेच आपलं किचन ओटा पुसून घेत असते. तर अशा पद्धतीने आपण आता शेगडीही पुसून घेतलेली आहे. त्यानंतर किचन ओट्या समोरची जी भिंत आहे ती पूर्णपणे पुसून घ्यायची, कारण की तेलकटही जेव्हा आपण तडका मारत असतो तिकडं तिकडं तेल उडलेलं असतं, त्यामुळं मग अशा पद्धतीने आपण किचन साफ करून घ्यायचं. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आता आपण स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. येथे आपण राजमा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण एक बटाटा आणि हल्दी पावडर आणि फ्लेवरसाठी येथे आपण थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर आपल्याला कुकर लावायचा आहे, त्यासाठी आपण इकडे एका डब्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये पाणी आणि थोडंसं मीठ टाकूया आणि आपण आता हे कुकर लावून घेऊया. आपले दुसरे कामं करत असतानाच आपलं राजमाही शिजेल आणि आपला भातही तयार होईल आणि दुसरेही कामं आपले व्यवस्थित टायमावर होतील. राजम्याची भाजी बनवण्यासाठी येथे आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण आता लसणाची फोडणी देऊया. लसणाचा कलर चेंज झाला की लगेच त्यामध्ये आपण एक कांदा टाकलेला आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे परतून घेऊया. अर्ध्या घंट्याच्या नंतर आपला भातही तयार झालेला आहे आणि राजमाही चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर कांदा हा मऊ झालेला आहे, तर त्यामध्ये आपण आता काही मसाले टाकूया. तर दोन चम्मच आपण आता गरम मसाला टाकूया. त्यानंतर आपण एक चम्मच धना पावडर, एक चम्मच किचन किंग मसाला टाकूया आणि हे सारे मसाले मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एक बटाटा शिजून घेतलेला आहे, तोही आपण या तेलामध्ये टाकूया आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊया. या मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कांदा आणि टमाटरची जी पेस्ट बनवलेली आहे त्यामध्ये थोडासा लसूण बी टाकलेला आहे, ती पेस्ट आपण यामध्ये टाकायची आहे. चांगल्या प्रकारे आपले सारे मसाले परतून झालेले आहेत, त्यामध्ये आपण आता राजमा टाकूया. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपण आता राजम्यामध्ये टाकलेलं आहे आणि घट्ट किंवा पातळ पाहायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि या भाजीला आपण आता पाच मिनिटासाठी उकळी येऊन देऊया. राजम्याच्या भाजीला आता चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे, त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालूया आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण गॅस बंद करून घेऊया. झणझणीत अशी आपली राजम्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण भातासोबतही खाऊ शकतो किंवा रोटीसोबतही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने माझं हे स्वयंपाकघर मी क्लीन करून घेत असते आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.